खडक माळेगाव भीम जयंती महोत्सव एकदम थाटात. खडक माळेगाव या ठिकाणी भीम जयंती आनंदात साजरी करण्यात आली. त्यावेळेस अनेक मान्यवर कार्यक्रमासाठी उपस्थित होते. खडक माळेगावचे सरपंच तसेच उपसरपंच व सदस्य देखील कार्यक्रमास, खडक माळेगावचे ग्रामविकास अधिकारी देखील भीम जयंती महोत्सव या ठिकाणी उपस्थित होते. अनेकांनी भाषण केलं तर गाणे व डान्स यांनी परिसर एकदम डगमगून गेला होता. सगळीकडे आनंदाचे वातावरण दिसून येत होते. त्यावेळेस खडक माळेगावचे ग्रामसेवक बेंडके भाऊसाहेब यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती एक गीत सादर केलं. सरपंच साहेबांनी देखील चांगल्या प्रकारे भाषण केलं. अनेकांचे भाषण झाले आणि त्या ठिकाणी खडक माळेगाव समितीच्या वतीनं वक्तृत्व स्पर्धेचे व गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तर प्रत्येक मुलीला शाल, श्रीफळ, ट्रॉफी देऊन त्या मुलींना देखील सन्मानित करण्यात आलं. बाबासाहेबांनी आपल्या जीवनात काय केलं याबद्दलची माहिती मुलींनी चांगल्या प्रकारे दिली व परिसर एकदम आनंदात दिसून येत होता. कार्यक्रम एकदम जोरात झाला. प्रत्येकाने आपले मत मांडण्याचा एक सुंदरसा प्रयत्न केला व कार्यक्रमाचे अध्यक्ष अमोल बोढारे व इतर भीमक्रांती मित्रमंडळाचे संपूर्ण कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. सगळ्यांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या कार्यक्रमाला देण्यात आला. खडक माळेगाव भीम जयंती महोत्सव प्रतिनिधी विनोद भोसले.
मनुवादाच्या काळात बाई, बहुजनावर अन्याय होई, आपण जगू का मरू ग बाई, अशा काळात भीम माझा कसा झालो, कसा धावून आला ग बाई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एक सही. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एक सही. Thank you. Jai Bhim.
संपूर्ण विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा महामंत्र देणारे महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पतीच्या शिक्षणासाठी अहोरात्र अहोरात्र कष्ट करणारी, चार मुलांच्या निधनाचं दुःख पचवून परपंचाचा गाडा हाकणारी त्यागमूर्ती माता रमाई, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, गरिबांचे दुःख साहित्यात मांडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मुलींसाठी पहिली शाळा सुरू करणारे महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, या सर्व थोर महाव्यक्तींना त्रिवार वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मी गुंजन सुनील भोसले आज आपल्यासमोर विषय मांडत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील माता रमाईचे योगदान.
गरिबी जरी त्या संसारात होती, पण माता रमाईची बा भीमाला भक्कम साथ होती. भीमराव होते दिव्याप्रमाणे आणि माता रमाई त्या दिव्यातील ज्योत होती. माता रमाई त्या दिव्यातील ज्योत होती. संत प्रवृत्तीचे रामजी बाबा यांनी आपल्या सुनेची निवड अगदी विचारपूर्वक केली. उत्तम चारित्र्य, सुसंस्कार, कोणत्याही संकटाला निर्भीडपणे तोंड देण्याची क्षमता हे सर्व गुण रामजी बाबांनी आपल्या सुनेत बघितले. अवघ्या 7 वर्षाची रमा आईच्या मायेला पोरकी झाली. त्यातच वडिलांना लकवा मारला. वडील अंथरुणात लोळत होते. सर्व घराची जबाबदारी माता रमाईवर पडली. पण त्या दुःखातही माता रमाई डगमगली नाही, खचली नाही. तिने स्वतःला सावरलं. संपूर्ण घराची जबाबदारी तिच्यावर पडल्यामुळे ती शेण गवरा थापू लागली, बाजारात विकू लागली. त्यातून आलेल्या पैशाने घर चालवू लागली. अंथरुणात खिळलेल्या बापाची सेवा करू लागली. लहानगी रमा लहानपणीच आपल्या वडिलांची आई बनली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे धगधगता ज्वालामुखी आणि माता रमाई म्हणजे चांदणं शीतल आणि हिमालय आचल. बाबा रामजी आपल्या सुनेचे कौतुक अहोरात्र करायचे. बाबा रामजींनी आपल्या सुनेला एक गोष्ट सांगितली होती, ती म्हणजे बुद्धांची. जेव्हा गौतम बुद्ध गृहत्याग करून जगामध्ये दुःख का असतं याचं कारण शोधण्यासाठी निघाले होते, तेव्हा त्यांना सगळ्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला. पण यशोधरा म्हणाली, तुम्ही इथली चिंता करू नका, तुमच्या माघारी मी राहुलची आणि इथल्या सर्व लोकांची व्यवस्थित काळजी घेईन, तुम्ही निश्चिंत राहा. यशोधरेचे हे बोल ऐकताच गौतम बुद्ध निघाले आणि हीच शिकवण माता रमाईने कायम आत्मसात केली. कधीही बाबासाहेबांना संसाराच्या गाड्यात अडकू दिलं नाही. कधीही बाबासाहेबांना संसाराच्या गाड्यात अडकू दिलं नाही. वेलंकरांची लाडाची लेक, दिसाया देखणी लाखात एक, सरळ स्वभावी असेल ती नेक, भीमाला पत्नी शोभेल सुरेख, भीमाला पत्नी शोभेल सुरेख. त्यांच्या संसाररूपी वेलीवर एक सुंदर गोंडस फूल उमललं. सर्वत्र घरामध्ये आनंदच आनंद पसरला. पुढील शिक्षणासाठी बाबासाहेब परदेशात गेले. त्यांच्या माघारी सर्व घराची जबाबदारी ही माता रमाईवरच पडली. काळाच्या ओघामध्ये रामजी बाबांचं निधन झालं. पित्या समान असलेल्या सासऱ्याच्या मायेला माझी माता रमाई पोरकी झाली. तेवढ्यातच त्यांच्या मोठ्या मुलाला काळानं घेरलं. पोटच्या गोळाला माती देताना त्या माऊलीचं मन खूप हेलावलं होतं.
नियतीला सुद्धा त्या माऊलीची कीव आली नाही आणि लागोपाठ त्यांच्या तीन मुलांचं निधन झालं. तीन मुलांच्या दुःखातून सावरताना ती माऊली खूप खचली होती. पण जर ती खचली असती तर तिला माहीत होतं, जर आज मी खचले तर माझ्या मागे माझ्या कुटुंबाचं काय होईल, साहेबांचं काय होईल. त्या दुःखातूनही ती
बोलावं तितकं कमी आहे, पण या ठिकाणी आपण मुलांची वक्तृत्व स्पर्धा घेतलेली आहे आणि या दोन्ही मुलींच्या बुद्धी कौशल्याचं कौतुक का करावं असं वाटतं, तर ह्या वयात त्यांना बाबासाहेब आणि माता रमाई हे दोन विषय कळालेले. ज्यांना माता रमाई कळालेली आहे त्या मुली समाजामध्ये सुसंस्कार आणि आदर्श घडवतील या शंकाच नाही. आणि त्याचबरोबर ज्ञानाची गंगा किती महत्वाची आहे हे ज्या मुलींना कळतं, ज्या घराला कळतं, ज्या समाजाला कळतं, तो समाज नक्कीच पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. एवढे मी माझे मनोगत व्यक्त करून मुलींना मी या ठिकाणी कॉंग्रॅच्युलेशन म्हणते आणि पुढील कार्यक्रम अमोल बोढारेंनी करावा असं विनंती करते.
गौतम बुद्ध. आरक्षणाचे राजे राजर्षी शाहू महाराज, क्रांतीज्योती ज्योतिबा फुले.
त्याचप्रमाणे तिने जेव्हा बाबासाहेब विलायतेत शिक्षणासाठी होते त्यांच्या शिक्षणाचं सांधनही केलं. यांच्या शिक्षणाचं सांधन. नंतर बाबासाहेब जेव्हा बॅरिस्टरीचं शिक्षण घेऊन भारतात आले तेव्हा त्यांनी भारतात वकिली सुरू केली. भारतात वकिली सुरू केल्यानंतर थोडे दिवस आनंदाचे जाऊ लागले. त्यानंतर राजरत्नाचा जन्म झाला. घरामध्ये आनंदच आनंद झाला. पण निसर्गाला रमाईचं हे सुद्धा सुख बघवले नाही आणि राजरत्नाचा अंत झाला. बिचारी माय जमिनीवर पडून रडू लागली. काय करावं, कसं करावं सुचेना. बाबासाहेबांचा हा पहिलाच प्रसंग होता. त्यांचा मुलगा मरणाच्या दारात होता. बाबासाहेब पूर्णपणे खचून गेले होते. काय करावं त्यांना कळत नव्हतं. शांत शांत झाले होते, शांत शांत झाले होते. त्यानंतर बाबासाहेब पूर्ण शांत झाले, खचून गेले. त्यांना काय करावं समजत नव्हतं. त्यावेळेस माता रमाई स्वतः धीट झाली, खंबीर झाली आणि बाबासाहेबांना समजू लागली, सर साहेब, आज आपला मुलगा आपल्यात नाहीये याचं कारण फक्त की त्याचं मोठ्या प्रमाणात कुपोषण झालं. त्याला डॉक्टरच्या सल्ल्याने वेळेवर औषधं न भेटल्यामुळे आज आपला मुलगा आपल्यात नाहीये. त्यामुळे तुम्ही प्रत्येक घराघरामध्ये शिक्षण द्या. प्रत्येक घराघरातील एक तरी पोरगा डॉक्टर झाला पाहिजे. आज ही परिस्थिती आपल्यावर आली, पण ही परिस्थिती उद्या कोणावर येऊ नये म्हणून तुम्ही प्रत्येक घरामध्ये ज्ञानगंगा पोचवा. आणि ती माऊली बाबासाहेबांच्या हातावर डोकं ठेवून खळाखळा रडू लागली. त्या माऊलीनं सगळं दुःख एकदाच एकदाच बाबासाहेबांसमोर व्यक्त केलं. ती माऊली कोणत्याही संकटाला कधी घाबरली नाही. त्या संकटावर नेहमी तिने मात केली. अशा या त्यागाच्या मूर्तीला मी कोटी कोटी प्रणाम करून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती दिनानिमित्त आपण सर्वजण जमलात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांची विचारधारा ही थोरा मोठ्यांनी सांगण्यापेक्षा या चिमुकल्यांनी जी सांगितली ही मला फार प्रशंसक आणि छान वाटली. सर्वप्रथम त्या तीनही मुलींचे मी आभार व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. या प्रसंगी उपस्थित सर्व भीमसैनिक, सर्व बांधव, सर्वांनी इथं भीमजयंतीनिमित्त हजर राहून जी मानवंदना दिली तिच्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
त्यांना कोटी कोटी प्रणाम. आणि आज या ठिकाणी अमोल दादा बोराडे, आपले भीम जयंतीचे अध्यक्ष, यांनी हा कार्यक्रम जो आयोजित केला. आज आपण पाहिलं तर छोट्या छोट्या मुलींनी जे वक्तृत्व स्पर्धा केली त्यांचं सुद्धा त्या निमित्तानं त्यांचं स्टेज डेअरिंग आणि जे पाहून आणि आपल्या बाबासाहेबांचे जे विचार त्यांनी प्रकट मानले त्यांचं या ठिकाणी धन्यवाद. आणि असंच आपण बाबासाहेबांपासून प्रेरणा घेऊन आपण काहीतरी देणं लागतो, समाजाचं काहीतरी घेणं लागतो, ह्या उद्देश ठेवूनच आपण ते काम करावं. जसं त्या दिदीनं सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. 100% बाबासाहेबांची ती शिकवण होती. आपण अगोदर शिक्षण घेतलं पाहिजे, तेव्हा आपल्याला त्या गोष्टी त्यावर संघर्ष करता येईल, संघटित होता येईल, ह्या त्याच्या मागचा उद्देश असतो. बाबासाहेबांनी जी शिकवण असते समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व या विषयावर बाबासाहेबांचे असे प्रकट मत होते. आपण या महामानवाबरोबर जेवढं काय बोलू ते शब्द अपुरे आहेत. त्यांना 1990मध्ये भारतरत्न हा पुरस्कार, आपल्या भारताचा सर्वोच्च पुरस्कार, मरणोत्तर पुरस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटला आहे. त्यांचे ते कायदेतज्ञ होते, समाजसुधारक होते, अर्थशास्त्रतज्ञ होते. थोड्याच कालावधीत त्यांनी जी भारतीय राज्यघटना लिहिली, आज आपण त्यांना राज्यघटनेचे शिल्पकार असं संबोधतो. भारतीय राज्यघटना त्याच्यामुळे जे संविधान तयार झाले, एक माणूस म्हणून आपल्याला लोकशाही पद्धतीनं जगता येऊ राहिलं. या आपल्या बाबासाहेबांचे या ठिकाणी आपण ते उपकार आपण कधी विसरले नाही पाहिजे. का संविधान, कायदा एक आधार, जगायचं कसं या आपल्या महामानवानी आपल्याला या ठिकाणी प्रेरित केलं. त्यांचे उच्च विचार हे कायम आपल्याला एक प्रेरणादायी असतील. आपण एखादा महान होण्यापेक्षा, मोठे होण्यापेक्षा आपलं जीवन महान कसं होईल याच्याकडं त्यांचं ध्येय असतं. आणि आपला इतिहास पूर्वीचा विसरताना आपण चालू युगात आपण इतिहास घडवत असताना आपला मागचा इतिहास सुद्धा आपण विसरला नाही पाहिजे. निधी त्यांचे एक प्रेरणाबोध, आपण ज्यांचे जर पुस्तक असेल तर त्यांचे 20 ग्रंथ आहेत. या 20 ग्रंथात जर आपण पुरेपूर अभ्यास केला तर बाबासाहेबांचं जीवन आणि त्यांचं बाबासाहेबांचं जीवन आणि त्यांचं चरित्र या ठिकाणी आपल्याला अनुभव. यानंतर
Good morning. My name is Vaishnavi Amol Bodare. Today on this beautiful day, I am here to speak about Dr. B.R. Ambedkar. Dr. B.R. Ambedkar was born on 14th of April 1891. He is considered from Dalit caste, so he did not completing his education as he needed. He was also the first law minister, chairman of communities. He helped Dalits to get their equality status and respect as others have. His biggest achievement was the Bharat Ratna Award, which he won in the year 1990. And one more, the greatest opportunity was the Columbia University, which is in London. The symbol of knowledge. He is the inspiration for the today's lawyer across the world. He is the greatest leader in the Indian history. Thank you. Jai Bhim.
Jai Bhim. 14 April हा दिवस ज्या महामानवामुळे पवित्र झाला, अशा महामानवाची जयंती. मी बोलणार नव्हते, पण मला ह्या मुलीचं खरंच कौतुक वाटतं की ज्या समाज वर्षानुवर्षे मुका होता, बोलायचं कसं, जगायचं कसं माहीत नव्हतं, त्यांना मार्ग दाखवायला महामानवांनी जन्म घेतला. आणि आज माझी ही मुलगी म्हणजे मातृभाषेत न बोलता इंग्रजी भाषेत बोलते, हे खरंच तिचं कौतुक करण्यासारखं आहे. पुन्हा एकदा सर्वांनी टाळ्यांच्या गजरात तिचं स्वागत करा. गुंजन भोसले.
होळकर, वीर एकलव्य, बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, जगी घालून गेले घाव मला सांगून गेले भीमराव अशा शब्दांमध्ये रशियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर ज्यांनी पोवाडा गायला ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणि ज्यांचं नाव जरी कानावर पडलं तर डोळ्यासमोर पहिली प्रतिमा ज्यांची उभी राहती ते लोकप्रिय राजे छत्रपती शिवाजी महाराज, माता फातिमा शेख. आणि जो समाज हजारो वर्ष गुलामगिरीच्या वेड्यात जखडला गेला अशा समाजाला साखळदंडातून मुक्त करण्याचं काम ज्या क्रांतीसूर्याने केलं ते विश्वसूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी विनोद भोसले सर्वात प्रथम त्रिवार वंदन करतो. आज कार्यक्रमाचे अध्यक्ष अमोलभाऊ बोडारे, तसेच मंचावर विराजमान असलेले संपूर्ण प्रमुख अतिथी, आपल्या गावचे ग्रामविकास अधिकारी असेल, सरपंच साहेब असेल, उपसरपंच साहेब, सर्वजण या कार्यक्रमाला त्यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल संपूर्ण भीम सैनिकांच्या वतीने त्यांचा देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि भीम जयंती म्हटल्यानंतर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आठवतात, रमाई आठवते, पण बाबासाहेबांचं कार्य काय आहे, रमाईचं कार्य काय आहे हे देखील आपण आत्मसात केलं पाहिजे. आपण म्हणतो गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल, पण मग गुलाम कोण आणि बंड करणं म्हणजे काय याचा देखील अर्थ आपल्याला समजला पाहिजे. आणि त्यालाच एक दुसरं वाक्य म्हणतं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिक्षण घ्यायला लावलं, संघटित व्हायला लावलं आणि संघर्ष करायला लावला. म्हणजे शिकायचं, संघटित व्हायचं आणि संघर्ष करायचं म्हणजे याचा अर्थ असा की आपण शिकायचं, सवरायचं आणि भांडणं करायचं याचा अर्थ असा होत नाही. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिका, संघटित व्हा, आपण सगळेजण एकत्र आलं पाहिजे, एकत्र लढलं पाहिजे. आणि एकत्र लढणं म्हणजे वैचारिक दृष्टिकोन आपण डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. आपण लढायचं पण ज्ञानाच्या गंगेने लढायचं असतं. आपल्याला लढायचं असं भारतीय संविधानाच्या माध्यमातून आपल्याला लढावं लागतं. आर्टिकल 19 देखील आपल्याला तो अधिकार दिलेला आहे. आणि हा अधिकार फक्त मलाच नाही तर भारतातल्या सर्व सगळ्या जातीतील लोकांसाठी, सर्वसाधारण व्यक्तींसाठी हा अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. याचं देखील आपल्याला पालन करणं, हे देखील आत्मसात करणं आपलं देखील कर्तव्य आहे. आपल्याला शिक्षण घ्यायला लावलं म्हणजे आपण शिक्षण कुठल्या व्यवस्थेचं घेतलं पाहिजे. आज शेतकऱ्याचा जर विचार केला, आपण शेतकऱ्याचा जर विचार केला, आजही आपला भाव, आपल्या मालाचा भाव आपल्याला ठरवावा लागतो का? आपला माला शेतकरी तर एखादा पीक पिकवत असेल तर त्याचा मालाचा भाव त्याला देखील ठरवण्याचा अधिकार नाही. त्याचा भाव कोण ठरवतं? तो व्यापारी ठरवतो. जर आपलं जर एखादा, जसं एखादा लहान मुलगा असतो, त्या लहान मुलाला त्याची आई वाढवते. आई वाढवत असताना त्याच्यावरती त्याचं शिक्षण त्याच्या त्या मुलाला भर देत असते आणि त्या भराचं रूपांतर भविष्यामध्ये मोठं होत चालतं. तसं माझी न्यायव्यवस्थेला देखील एक प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. जर शेतकऱ्याला जर त्याचा मालाचा भाव ठरवता आला, जसा डॉक्टरचा भाव डॉक्टर ठरवतो, एखाद्या मोठ्या याच्यापर्यंत गेला त्याचा प्रत्येक विभागामध्ये प्रत्येकाचा भाव त्याला ठरवण्याचा अधिकार आहे. मग शेतकऱ्याच्याच पोराला का शेताचा भाव, शेताचा मालाचा भाव त्याला आत्मसात करता येत नाही, याची देखील काळजी ही केली पाहिजे. आणि भारतीय राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कायदेतज्ञ तर होतेच, पण कृषी तज्ज्ञ देखील होते. त्यांनी प्रत्येकाला शेतीचा देखील राईट आपल्याला दिलेला आहे. आणि बाबासाहेब समजून घेणं, बाबासाहेबांवर देखील PhD झालेला आहे, PhD करतात. बाबासाहेब समजून घेणं ही फार छोटी गोष्ट नाही आहे. माता रमाई समजून घेणं फार मोठी गोष्ट नाही आहे. माता रमाईनं देखील जर विचार केला, गौऱ्या थापून त्यांच्याकडे पैसे नव्हते. जर एक ज्या वेळेस शाहू महाराज एका कार्यक्रमामध्ये जायचं होतं, शाहू महाराजांचं एक निवेदन आलं होतं बाबासाहेबांना की बाबासाहेब त्या गोलमेजवरून इंग्लंडवरून भारतामध्ये येणार होते. त्यावेळेस माता रमाईकडे बॅलिस्टर म्हणणारा आमचा बाप, बॅलिस्टर म्हणणारा आमचा बाप, त्याच्याकडे त्याच्या माझ्या माय माऊली रमाईकडे साडी घेण्यासाठी देखील पैसे नव्हते. त्यावेळेस शाहू महाराजांनी दिलेला जो फेटा, फेट्याची साडी घातली, पण कोणापुढे बैमान झाली नाही किंवा कोणापुढे झुकले देखील नाही किंवा कोणाला बोलूनही दाखवलं नाही. मला सांगायचं एकच आहे, आपला आपला स्वाभिमान आपल्याला जपता आलं पाहिजे, कारण की आपल्याला जर आपला स्वाभिमान जपता आलं तर जगातली कुठलीही ताकद आपल्याला अडवू शकत नाही. म्हणून म्हणतात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो प्राशन करतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नव्हती. माता रमाईचं शिक्षण काही नव्हतं, पण माता रमाईला पत्र लिहिता येत होतं. आमच्या आत्ताच्या माया बहिणीचं जर म्हटलं, बाई माझं शिकेलच नाहीये, अरे शिकेल जरी, माझी माय देखील शिकलेली नव्हती, पण तिला पत्र लिहिता येत होतं, तिला पत्र व्यवहार करता येत होता, आलेलं पत्र वाचता येत होतं. ती माझी माता रमाई अडाणी होती, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकून एवढं मजबूत केलेलं होतं. आम्ही माता सावित्रीबाईचं जर उदाहरण डोळ्यासमोर जर ठेवलं, जगातली पहिली शिक्षणाची जननी जिला बोललं जातं ती माता सावित्रीबाई देखील त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्यांना शिक्षणाचा वसा दिला आणि तोच वसा आज संपूर्ण देश विदेशामध्ये जर चालत आहेत. आणि आज जेवढेही शिकलेले आहेत, आज जगातली सगळ्यात मोठी ताकद आणि सगळ्या जगातला सगळ्यात मोठा हत्यार जर आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका पेनाला ठरवलेला आहे. आज अणुबॉम्बाला जरी एखादा अणुबॉम्ब एखाद्या देशावर चालवायचा असेल तर त्या ठिकाणी पेनाने स्वाक्षरी करावं लागती, त्यावेळेस अणुबॉम्ब चालू शकतो. आणि जगातला आपण भारताच्या संविधानाची ताकद एक बघितली तर पूर्वी राजाच्या घरात राजा जन्माला यायचा, पूर्वी राजाच्या घरात राजा जन्माला यायचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असाच करिश्मा करून टाकला. आज भारताचे पंतप्रधान जरी असेल किंवा भारताचे राष्ट्रपती जरी असेल, सर्वसामान्य व्यक्ती आज त्या गादीवर जाऊन बसला. ही देखील देण आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. कारण की घटनेप्रमाणे सर्वांना बाबासाहेबांनी जो एका मताचा अधिकार दिलेला आहे, हा अधिकार आपल्याला कोणीच देऊ शकत नाही आणि हा अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. पूर्वी राजाच्या घरात राजा जन्माला यायचा, पिढीन पिढी तेच चालायचं. आज सर्वसाधारण माणूस देखील राजा बनू शकतो. आज सर्वसाधारण आपण जर विचार केला, आपल्या गावच्या ग्रामविकास अधिकारी बेंडके साहेब कोण आहेत, तर आज मला एक म्हणायचं की त्यावेळेची न्यायव्यवस्था होती, त्यावेळेची न्यायव्यवस्था कशी होती, स्त्रियांना देखील स्त्रियांचा अधिकार नव्हता. आज एवढा नटून बिटून बसतात ना, ही देखील देण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहेत. पूर्वी फक्त स्त्रीनं चूल आणि मूल या दोन गोष्टींमध्ये विभाजित होत्या. आज आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण अशी आहे. आज आम्ही कुठेही जाऊ शकतो, कुठेही वावरू शकतो. आणि जो महिलांना देखील जो पुरुषांप्रमाणे जो अधिकार भेटतो, आपण म्हणतो ना माझ्या भावाच्या जमिनीत माझा वाटा आहे, तो देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. आणि एखादी मुलगी जर नांदत असेल आणि तिचं जर भांडण झालं तर तिला कोर्टामध्ये खावटी मागण्याचा अधिकार देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि आज जे म्हणतात ना, काही काही म्हणतात की बाबासाहेबांनी आम्हाला काय दिलं, तर सगळ्यात महत्त्वाचा मेन मुद्दा तर मला त्यांना एकच म्हणायचं आहे की पहिल्यांदा तुम्ही अभ्यास करा, अभ्यासातून तुम्हाला बाबासाहेबांचं महत्त्व समजेल. वकिलांचा आज स्त्रिया देखील आज मोठ्या मोठ्या पदावर आहे. भारताच्या राष्ट्रपती त्या देखील एक महिला आहेत आणि त्या राष्ट्रपती पदावरती ज्या वेळेस भारतीय राज्यघटना जर नसती तर मला सांगा आज आपली काय आज टाय आणि सुटाबुटामध्ये खरोखर फिरले असते का हो? नसते फिरले. आणि भारताच्या महत्त्वाच्या पदावरती ज्या राष्ट्रपती पदार्पण करत आहेत, प्रधानमंत्री पदार्पण करत आहेत, ते देखील बसले आहेत का? नसते बसले. ही देखील देण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते आपल्याला संपूर्ण अधिकार दिलेला आहेत. म्हणून म्हणतात की जगातला छोट्यातला छोटा माणूस देखील पूर्वी फक्त त्याच्याकडे पैसा अडका असेल तर तो मोठा होत जायचा, आज ज्याच्याकडे नॉलेज असेल तो मोठा होतो. आणि ही देण फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे, ही देण फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. बोलताना कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि बोलायला तसं बोलायला लागलं तर दिवस देखील कमी पडेल, एवढं बोलायला खूप आहे. त्यासाठी माझ्याकडून कोणाच्या भावना दुखावल्या असेल तर मी या ठिकाणी माफी मागतो.